बघा, दोन लॅपटॉपची खरेदी किंमत सारखीच आहे. एक लॅपटॉप हा पंधरा टक्के नफ्याने विकला आणि दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत ही पहिल्या लॅपटॉपच्या विक्री किमतीपेक्षा तीन हजार चारशे रुपये अधिक होती. निव्वळ नफा वीस टक्के होता, तर प्रत्येक लॅपटॉपची खरेदी किंमत काय? लेकरांनो, प्रश्न विचारण्यापूर्वी प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, कोणतरी तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. होते काय, दिवसामध्ये असंख्य विद्यार्थी असंख्य प्रश्न विचारतात. लक्षात घ्या, माझी थोडीशी दगदग वाचवा. झाल्या गोष्टीवरतीच ती दगदग, तेच ते कष्ट, माझे थोडीशी दगदग वाचवा. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात. आता हा प्रश्न कसा सोडवायचा सर? जे प्रश्न नाहीच सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहो माऊलीच्या कृपा आशीर्वादानं. लेकरांनो लक्ष द्या, हा लॅपटॉप लॅपटॉप आहे दोन, हा एक आणि हा दुसरा. दोन लॅपटॉपची खरेदी किंमत सारखी म्हणून सारखा असलेलं चलपद यक्स वापरा. आता दोन लॅपटॉपची दोन लॅपटॉपची एकूण खरेदी किती हा प्रश्न मनाला विचारा. तेव्हा समीकरण स्वरूप त्याची अशी मांडणी करा, यक्स आणि यक्स दोन यक्स ही दोन लॅपटॉपची खरेदी आम्हाला सापडते. गोष्ट आटपली. पुढे चला सर. एक लॅपटॉप पंधरा टक्के नफ्यानं विकला. इथं थांबा. नफा कशावर होतो? खरेदीवर. मग नफा किती झाला हा प्रश्न मनाला विचारा. नफा म्हणजे काय? तर नफा होत असतो खरेदीवर सर, म्हणून खरेदीच्या पंधरा टक्के नफा झाला. पहिल्या लॅपटॉपची खरेदी यक्स च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, नफा झाला पंधरा टक्के. लक्ष द्या, यक्स गुणिला पंधरा टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी पंधरा छेद शंभर अशी. यक्स गुणिला हा भाग गेला शून्य पॉईंट पंधरानं आणि हा गुणाकार करा, याचा अर्थ शून्य पॉईंट पंधरा यक्स हा झाला नफा पंधरा टक्के.
पहिला लॅपटॉप विकून झालेला नफा शून्य पॉईंट पंधरा एक्स. बरं, पहिल्या लॅपटॉपची विक्री किती हा प्रश्न मनाला विचारा. पहिल्या लॅपटॉपची पहिल्या लॅपटॉपची विक्री किती हा प्रश्न मनाशी विचारा. विक्री म्हणजे खरेदी अधिक झालेला नफा. पहिल्या लॅपटॉपची खरेदी एक्स आणि झालेला नफा शून्य पॉईंट पंधरा एक्स. आता हे एक्स नुसते एक्स नसून एक एक्स आहे, वाटल्याशी तर मांडतो. आता ही बेरीज करायची, एक एक्स अधिक शून्य पॉईंट पंधरा एक्स म्हणजे काय तर एक पॉईंट पंधरा एक्स ही पहिल्या लॅपटॉपची खरेदी आम्हाला सापडली. कोणती? ही बरं का. गणित म्हणते दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत पहिल्या लॅपटॉपच्या विक्री किमतीपेक्षा तीन हजार चारशे रुपयांना अधिक होती. इथं प्रश्न दुसरा मनाशी असा विचारा की दुसऱ्या लॅपटॉपची दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत काय? दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत पहिल्या लॅपटॉपच्या विक्री किमतीपेक्षा म्हणून एक पॉईंट पंधरा एक्स तीन हजार चारशे रुपयानं जास्त होती ही दुसऱ्या लॅपटॉपची विक्री किंमत. आता या गणिताची फक्त मांडणी जमावी. एकूण विक्रीवर झालेला नफा वीस टक्के. एकूण विक्री म्हणजे कोणती? ही पहिल्या लॅपटॉपची विक्री एक पॉईंट पंधरा एक्स अधिक दुसऱ्या लॅपटॉपची विक्री एक पॉईंट पंधरा एक्स आणि अधिक तीन हजार चारशे. एकूण व्यवहारामध्ये वीस टक्के नफा होता. हे वीस टक्के मांडत असताना वीस छेदस्थानी शंभर असे मांडा. नफा हा खरेदीवर होत असतो. हा खरेदीच्या वीस टक्के नफा झाला. खरेदीच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह आणि दोन लॅपटॉपची ही खरेदी दोन एक्स. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. आता ही बेरीज करून टाका. एक पॉईंट पंधरा एक्स एक पॉईंट पंधरा एक्स म्हणजे दोन पॉईंट तीस एक्स सर अधिक तीन हजार चारशे बराबर. हा भाग कसा जातो तर शून्य आपलं एक पॉईंट वीस असा. लक्ष द्या, हा भाग कसा जाईल एक पॉईंट वीस असा. याला गुणीला दोन एक्स आहे म्हणजे दोन पॉईंट तीस एक्स अधिक तीन हजार चारशे बराबर. हा गुणाकार करायचा म्हणजे दोन पॉईंट चाळीस एक्स. आता याला थोडंसं सोपं करू. या तीन हजार चारशेला डाव्या बाजूला घ्या, दोन पॉईंट चाळीस एक्स कडे जाताना हे दोन पॉईंट तीस एक्स मांडावे लागतात वजा स्वरूपात. का मांडायचे सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या संख्येसोबत पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात, वजा असेल तर अधिक स्वरूपात, गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण म्हणजे तुम्हाला यश मिळेपर्यंत हे लक्षात ठेवावंच लागते लक्षात. मग आता हे तीन हजार चारशे, आता ही वजाबाकी काय तर शून्य पॉईंट दहा यक्स. आता तीन हजार चारशे कडे येताना हे शून्य पॉईंट दहा भागीला स्वरूपात का मांडायचे नुकतंच सांगितलं. आता छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या, मात्र किती तर दशांश चिन्हानंतर जेवढी घरं तेवढी एकावर शून्य असलेली संख्या अंशस्थानी गुणीला घेतली म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब. इथं दोन स्थळ आहेत, इथं डायरेक्टच करू आपण. तीन हजार चारशे वर दोन शून्य मारून टाका आणि भागीला दहा करा, समोर यक्स, या एका शून्यासाठी हा एक शून्य काढून टाका, उरलं काय तर चौतीस हजार बराबर यक्स. ही यक्सच किंमत मिळाली सर. हे यक्स काय हो? लॅपटॉपची खरेदी किती? दोन्ही लॅपटॉपची खरेदी किंमत समान आहे. याही लॅपटॉपची म्हणजे पहिल्याही लॅपटॉपची खरेदी यक्स आहे, दुसऱ्याही लॅपटॉपची खरेदी यक्स आहे. म्हणजे जो प्रश्न होता की प्रत्येक लॅपटॉपची खरेदी किंमत काय, त्याचं हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर गेल्या कित्येक दिवसापासून राबतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्या याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल आणि गणिताची भीती पळून जाईल आणि सहजच तुम्ही यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.